नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, farmer I D card registration करताना शेतकऱ्यांना बऱ्याच प्रॉब्लेम येत आहे. तर शेतकऱ्याकडून कोणती चूक होत आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. ही जर चूक तुमच्यामुळे सुद्धा जर झाली असेल, तुमच्याकडून झाली असेल तर या ठिकाणी तुम्हाला बरेच असे प्रॉब्लेम जे आहे ते येऊ शकतात आणि त्याचमुळे तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होत नाही आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो, शेतकरी जे आहे शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर रजिस्ट्रेशन करताना सर्वात महत्त्वाची मोठी चूक म्हणजे ते हे होत आहे की यामध्ये जी काही चुकीची वेबसाईट आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही यू आर एल आहे वेबसाईटचा, गुगलवरती सर्च करून तुम्हाला जायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
शेतकरी
सर्व वेबसाईट एकसारखेच आहे. ओडिसा, त्याच्यानंतर एम पीची वेबसाईट असेल किंवा हरियाणाची असेल, एकसारखे वेबसाईटवरती शेतकऱ्याकडून रजिस्ट्रेशन केलं जात आहे. याचा परिणाम असा होत आहे की जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो फार्मर लॉग इनवरती तर तेव्हा जे आहे ते लॉग इन तर होत आहे. तर आता या ठिकाणी आपण बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये फार्मर लॉग इन बंद आहे, तरीसुद्धा शेतकरी जे आहे ते फार्मर लॉग इनवरती रजिस्ट्रेशन करत आहे. तर हे रजिस्ट्रेशन कसं काय होत आहे, तर हे दुसऱ्या वेबसाईटवरती होत आहे. हरियाणा, ओडिसा या वेबसाईटवरती जाऊन शेतकरी रज-, जे काही नोंदणी आहे स्वतःची करत आहे आणि त्यानंतर पुढे काय प्रॉब्लेम होत आहे ते सांगतो. तर जे काही आधार कार्डवरची माहिती आहे, आधार कार्ड तर व्हेरीफाय होत आहे, आधार कार्डवरची माहिती ऑटोमॅटिक येऊन जात आहे. पण जेव्हा लँड डिटेल ॲड करतो तेव्हा या ठिकाणी बऱ्याच जणांचे मेसेज येत आहे, कमेंट्स येत आहे की तेव्हा तिथे महाराष्ट्र आणि जी काही जिल्ह्याचं नाव आहे ते येत नाही आहे. दुसऱ्या एम पीमधले जिल्ह्याला कशामुळे आहे, तर ते याच प्रॉब्लेममुळे आहे. तुम्ही मुळात जे आहे ते चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी करत आहे. ते जी काही मी वेबसाईट दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, हा यू आर एल लक्षात ठेवा. हे जर यू आर एल असेल M H F R dot AgriStack dot G O V dot in, याच वेबसाईटवरती तुम्हाला एकमेव वेबसाईट आहे ही शासनाची, महाराष्ट्र सरकारची, याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही या ठिकाणी गुगलवरती सर्च करून जे आहे ते मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं जात आहे आणि नंतर त्यांना लक्षात येत आहे की आपल्याला हे जिल्हा येत नाही आहे, तालुका येत नाही आहे. तर हा कशामुळे येत नाही, तालुका येईल कसा, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. कारण की भरपूर असे मेसेज आले. मागं सुद्धा आपण एक व्हिडिओ पाहिला होता, तालुक्याचा ऑप्शन येत नाही आहे बऱ्याच जणांना, तर त्याच्यावरती मी सोल्युशन सांगितलं होतं, तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागेल. आधार कार्ड अपडेट केल्याच्यानंतर तुम्हाला तालुक्याचं ऑप्शन, जिल्ह्याचं ऑप्शन, इन्सर्ट लेटेस्ट रजिस्टर. आता पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला तालुक्याचा ऑप्शन येत नसेल तर हे एक दुसरा ऑप्शन, हा दुसरा पर्याय आहे. तुम्ही शंभर टक्के तुम्ही चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तालुक्याचा ऑप्शन येत नाही आहे. आणि जर वेबसाईट जर बरोबर असेल तर तुम्हाला तरीसुद्धा तालुक्याचा ऑप्शन येत नसेल, आधार कार्ड अपडेट असेल तर तुम्हाला जी काही सकाळच्या वेळेमध्ये नोंदणी करायची आहे, हे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तर खूप शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे की तालुक्याचा ऑप्शन आम्हाला येत नाही आहे. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम येत आहे, आधी तुम्ही चेक करा तुम्ही कोणत्या वेबसाईटवरती तुमची स्वतःची नोंदणी करून घेतलेली आहे. कारण की सध्या तरी फक्त सी एस सी सेंटरलाच राईट्स आहे नोंदणी करण्याचे, आणि जे काही तलाठी असेल किंवा मग या ठिकाणी तुमचे जे काही कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून सध्या फक्त जी काही ही योजना आहे राज्यभरामध्ये राबवण्यात येत आहे. त्याच्यामुळे हे तुम्हाला दोन ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तुमच्या वेबसाईटवरती नोंदणी केली हे चेक करा. याचा परिणाम असा होईल की तुम्ही ज्या वेबसाईटवरती नोंदणी केली दुसऱ्या स्टेटच्या तिकडेही तुमचं रजिस्ट्रेशन होणार नाही आणि मग महाराष्ट्राच्या वेबसाईटवरती जर तुम्ही आले तर तिकडे तुमचं जे काही ऑलरेडी रजिस्टर आधार कार्ड दाखवेल आणि इकडे सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येईल. काही कृषी समन्वयक आहे, महसूल समन्वयक आहे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ पाहिला, त्यांची तुम्हाला मदत घ्यावी लागेल किंवा स्थानिक पातळीवरती जे काही तलाठी आहे यांची मदत तुम्हाला घ्यावी लागेल. तर या जी काही चुका आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवा. वेबसाईट पुन्हा सांगतो, M H F R dot agristack dot G O V dot in ही एकमेव वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन करायचं आणि सध्या ते शेतकऱ्याला करता येत नाही, फार्मर लॉग इन बंद आहे. तुम्हाला एकतर सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा तलाठ्याच्या माध्यमातूनच तुमची स्वतःची नोंदणी करून घ्यायची आहे. जर तुम्ही स्वतः प्रयत्न केला तर तुम्ही नक्की चुकीच्या वेबसाईटवरती जाल, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि मग त्यानंतर असे प्रॉब्लेम तुम्हाला येतील. येणार नाही, तुमचा जिल्हा येणार नाही, लँड डिटेलमध्ये दुसरे जिल्हे दाखवतील, तर हा प्रॉब्लेम त्याच्यामुळेच आहे. तालुकासुद्धा येत नाही. कसं आहे, दुसऱ्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर तिकडचे तालुके दाखवेल, तिकडचे जिल्हे दाखवेल, इकडचं येणार नाही. म्हणून सांगतो आधी मेन वेबसाईट चेक करा, हाच एकमेव पर्याय आहे. आणि वेबसाईट जर बरोबर असेल तरीसुद्धा मग प्रॉब्लेम येत असेल तर मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला सोल्युशन सांगतो. तर अशा प्रॉब्लेम होता त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी केली आहे त्यांनी पुढे काय करायचं, तर त्यांना हेल्पलाईनची मदत घ्यायची आहे. त्यांना तुमचा जो काही इश्यू आहे, हेल्पलाईनचे नंबर तुम्हाला जे व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येणार आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना सांगा आमच्याकडून चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला काहीतरी मदत करतील ते, कारण की तुमचा आधार नंबर तिकडे रजिस्टर झाला त्याच्यामुळे इथे इकडे रजिस्टर होताना प्रॉब्लेम येईल. दोन दोन ठिकाणी रजिस्टर होत नाही, अजून तिथून तुमचा जे काही डाटा आहे ते आधी इरेज करावं लागेल. तर अशा पद्धतीची तुम्ही मदत कक्षाची मदत घेऊ शकता. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की आम्हाला तालुक्याचा ऑप्शन काय येत नाही आहे, त्यानंतर आम्हाला आमचे जिल्हे दाखवत नाही आहे, दुसऱ्या स्टेटमधले जिल्हे दाखवत आहेत. त्यांचं हे एकमेव कारण होतं. त्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही आपलं सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा तलाठ्याकडूनच हे जे काही कार्ड आहे ते काढून घ्या किंवा तुमच्या गावामध्ये कॅम्प आला असेल तर कॅम्पच्या माध्यमातून काढून घ्या. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती शेतकरी मित्रांसाठी. आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.